हा, मस्त आहे चकली. आणि गाई तिथं आका आमची करते खरेदी सकाळ सकाळी या पर्स घ्यायला. <laughs> इकडे बघा किती जण आले पर्स घ्यायला. आमच्या वहिनी पण आल्यात गाई. <laughs> झाल्या का पर्स घेऊन आल्यात? मस्त मस्त घेतले वहिनी. या गाई सकाळ सकाळ नाश्ता करा.
राज्यदान केलं आणि काहीतरी दक्षिणा काम करावं लागलं घाटावर, म्हणजे कुठं स्मशानामध्ये, स्मशानामध्ये लाकडं फोडायचं काम करायचं राजा. पण आता दक्षिणा त्याच्या घरी तरी देऊ शकत नाही.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. आणि आम्ही आता आलो आहोत काशीत आणि चा काल रा- पहाटे आम्ही चारला पोचलो इथे. हॉटेलवर रूम वगैरे घेतले, नाश्ता वगैरे केला आणि आता आम्ही निघालो आहोत मंदिरात दर्शन घ्यायला. तर चला आमच्यासोबत काशी विश्वनाथांचं दर्शन घ्यायला. आणि इथं आमची चिऊ बघा कशी रेडी झाली गाईज ना. आणि इथं चिऊचे बाबा पण. चला दर्शन घ्या. हम्म? चलो चिमणी. आणि गाईज आता आम्ही चाललो दर्शनाला. चला.
काशी विश्वनाथ मंदिर आणि चौऱ्याऐंशी घाट दर्शन घ्या.
हा चला. हा चौऱ्याऐंशी घाट बघायला जाऊ.
चौऱ्याऐंशी घाटचं दर्शन घ्या.
हा मज्जा. चला. आणि गाईज आम्ही आलो हा बनारस की गलियों में. हा हा आला कसला डेंजर. हे चिऊ चिवला जरा. आणि गाईज आम्ही आले गंगा घाटावरती, चौऱ्याऐंशी घाट. बोला काहीतरी. आणि गाईज वेद आमच्या वहिनींचा इकडे बघ. फक्त आय बघ, आय कर, हा कर. इकडे दम देते का लगेच इकडे शक पिन लावली का चल ना. हा दुधू त्यांना काय चला. हम्म चल. काय नाही दो.
तुला थोडं पाणी नाही का?
हा टाक, लांब टाक, लांब.
थोडं इथं इथं बाबू शोधून काढेल बघ.
बाय.
काय अंकल, सगळे पोरांना पैसे दिले. हा सबको दे दो रे बाट के. हा हा. आणि गाईज आम्ही तर इथं कशाला घेतलाय वा?
हे तर दुरून उद्या घ्यायचं ना.
का
सोडलं पण याचा उपयोग काय मॅडम तुम्ही सांगू शकता का? आणून दिलाय, पण तो इथे आल्यानंतर हे खायला देण्याचं कारण आणि इथे सगळ्या ज्या हे बांधलेल्या आहेत त्याचं
हा काय? हा हा ओढण्या
तुम्हाला काय माहिती असेल तर आम्हाला.
कमेंट करून सांगा. हा म्हणून कडू दिलाय का वहिनींनी? चला मला ना दिला. हा हम्म बोला काहीतरी. चला काशीला मासे पकडतात गाईस. आणि बघा गाईस इथले लोक कशी मासे पकडतात जवळच्या जवळ. मिला क्या भाई? मिला मिला पंटूस. हम्म. आणि गाईज आम्ही आलो तिथं गोला घाटचे इथं गोला घाट बघा.
हाँ, ये मालूम रहेगा आपको, मोबाइल में रहेगा तो यादगार रहेगा कि नहीं कि गोलाघाट हमने गया था उधर.
हा गोला घाट याद रहेगा. बरोबर आहे बरोबर. हा
एक आपको ऐसा चीज रखना चाहिए.
बरोबर आहे.
हम्म मगर अच्छे से विश्वनाथ जी करे, गंगा माँ करे कि अपने अपने घर सबको ही
अच्छा है, अच्छे रहेंगे.
अच्छा रहे. हाँ, और क्या.
आणि गाईज किती वेळ, अर्धा तास झाला ना?
तुला बाटली घ्यायची? वाट बघतोय.
अर्धा तास झाला आम्ही वाट बघतो. आमच्या अर्धी माणसं राहिले. हा कुठं ती? हा टायर पंक्चर झालाय म्हणून अर्धी माणसं तिथंच थांबलेत. हा हा देते. आणि बस बोट भरले, एक बोट गेली तरी एक बोट बाकी राहिली अजून. या बाबा चला काय ना बोल आता, आता बोल.
हा चला लवकर लवकर चला,
चला चला आता लवकर, लय उशीर थांबलो आम्ही ना, आपणच राहिला.
लास्टला आपण आता.
चला चला. हम्म चला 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 चला.
घे घे महाराजांचं घे.
हम्म तुझ का हो?
भगवान की, गंगा मैया की.
जय जय. चला सगळ्यांना. हो चला,
आमच्या धनुला लाईक करा,
लगेच आली बघ.
आमच्या धनुला लाईक करा, शेअर करा, हा
शेअर करा, सबस्क्राईब करा. हो हो हो.
खूप लाईक करा.
स्वच्छ. आणि काही आमची चेव बसले बोटीत ना, मजा मजा का. आणि काही आमचे ट्रिपचे ऑर्गनायझर महाराज आम्हाला सर्व आयोजन नियोजन हेच करतात ट्रिपचं आणि खूप छान नियोजन असतं. आणि काही आमच्या मावशीसाठी मी इकडे आले, लाईफ जॅकेट तिकडे टाकून. <laughs> हा नाही, मावशीसाठी आले ना मग. चला. हा नाही नाही, काका ना लागून. <laughs> आणि काय काशी यात्रा मस्त.
मस्त ठेवली लावली ना काशीला, ठेवली मस्त लावली ना.
हा आणि काही ताईंची वाट बघून बघून दादा थांबला.
तुला आमलं
काय पण बोलताय बघा. आणि आमच्या काकी पण राहिल्या होत्या तिकडच. हा टायरच फुटला आमचा, टायर फुटला. मच्छी.
राऊंड मारून तेव्हा सांगतील. बघते कसं वाटतंय?
हॅलो,
हा
हे पहा, हे समोर मणिकर्णिका घाट आहे. मणिकर्णिका घाटावर दोनशे दोनशे तीनशे तीनशे किलोमीटर प्रेत जाळण्याकरता येतात. काशीमध्ये ज्याला मरण भेटतं त्याला मुक्ती मिळते. इथं दोनशे किलोमीटर प्रेत जाळण्याकरता येतात. आणि एक कॉरिडॉर झालेले नवीन, याच्या बाजूला मणिकर्णिका घाट आहे. हे मणिकर्णिका तीर्थ आहे. कानातला मणी त्या ठिकाणी पडला होता. कर्णिका म्हणजे कान, मणी म्हणजे मणी. कानातला मणी पडला होता म्हणून मणिकर्णिका म्हणतात.
तिथं भगवान विष्णूंनी तपश्चर्या केली होती, म्हणून त्याला मणिकर्णिका घाट म्हणतात. एकनाथ महाराजांनी भागवतावर ज्या ओव्या लिहिल्या त्या मणिकर्णिका घाटावर लिहिलेल्या आहेत.
ए जा घरी, जा घरी.
हे मागे नाही आपल्या किती आहे यांचे?
ना आपले सीएनजी वाले ना जास्त पल.
आमचा का
हरिश्चंद्र घाट है, यहाँ सत्यवादी राजा हरिश्चंद्र भगवान नौकरी करते थे डेड बॉडी जलाने का। यहाँ दो प्रकार के डेड बॉडी जलाते थे, एक लकड़ी एक मशीन से। मशीन वाला भी वो काम चल रहा है, नवीन बन रहा है, वो खराब हो गया है। इसी घाट के ऊपर तारामती आई थी रोहित दास को जलाने के लिए। उनके पास पैसा नहीं रहता है, वो अपना साड़ी का पल्लो फाड़ के देती है। उनका परीक्षा विश्वामित्र ले रहे थे, सपने में राजपाट ले लेते हैं तो, तो घर से बेघर हो जाते हैं। तो काशी का डोम राजा का बॉडी जलाते थे। जब रोहित दास को सांप काटा था तो इसी घाट पर आती है जलाने के लिए। वो ऐसे लकड़े का लेटाया रहता है, उसके ऊपर चीता जला वो लेटा के बोलती है, स्वामी तुम्हारे लड़का स्वामी कुछ भी नहीं है। तो राजा हरिश्चंद्र बोलते हैं, तुम्हारे पास आज दो चीज है, एक मंगलसूत्र एक साड़ी है, कोई वस्त्र हमको दान में दे दो। तो तारामती रो के बोली, हमारा पति जीवित है, फिर मंगलसूत्र नहीं दूंगी, आ जाएगा, अपने में कटेंगे मरेंगे, क्या परीक्षा देंगे? वो धन दौलत के पीछे भागते रहेंगे, पैसे के पीछे, तो हमारे साथ क्या परीक्षा देंगे? और तीसरा परीक्षा है, जो हमारा लड़का मरा नहीं है तो इसको जीवित करके दिखाइए। तो तीन बार आवाज देते रोहित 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 उड़ जाता है। तो यहाँ से चार लोग जिंदे स्वर्ग में जाते हैं, राजा हरिश्चंद्र भगवान, तारामती, रोहित दास और काशी का डोम राजा कल्लू भंगी। तभी से घाट का नाम दिया गया हरिश्चंद्र घाट। बोले राजा हरिश्चंद्र भगवान की।
जय शिव बोल
समोर बघा केदार घाट है, ये गौरी केदारनाथ भगवान का मंदिर है, इसलिए घाट का नाम दिया गया है केदार घाट। बोलिए केदारनाथ भगवान की।
जय.
ये चौकी घाट है, चौकिया माता का मंदिर है देवी का, इसलिए घाट का नाम पड़ा चौकी घाट। बोले चौकिया माता की।
जय. इकडे बघ, लाईव्ह जर. हा.
है वहाँ पे हल्ला गुल्ला करना नहीं होता है। आपको बताते जा रहे हैं, दशाश्वमेध घाट है, जहाँ गंगा आरती होता है, वो गंगा आरती बंद हो गया है। वहाँ पे कैमरे में चेकिंग करता है एक एक आदमी का, वो कैमरे के अंदर एक एक आदमी। बाजीराव पेशवा घाट है, पूना के बाजीराव पेशवा बनवाए थे, राजा घाट बाजीराव पेशवा पूना के। पांडे घाट है, कलकत्ता के पुजारी का घाट है, जो काली जी का पूजा करता था, ये उसका घाट है। ये पांडे घाट है, महाभारत के पांचों पांडव घाट है, भीम का घाट है, पांचों पांडवों का मंदिर है पांडे घाट। ये दीपतिया घाट है, बंगाल के रहने वाला का घाट है, दीपचंद महाराज का घाट है, बंगाल के बनवाए थे।
चौसठी घाट है की मंदिर के अंदर चौसठ अग्नि माता का मंदिर है। साल में एक बार मंदिर खुलता है होली वाले दिन को, इसलिए घाट का नाम पड़ा चौसठी घाट।
ये घाट है ना चौऱ्याऐंशी घाट.
महाराणा प्रताप जिसके पास चेतक का घोड़ा था उनका घाट है महाराणा प्रताप। घाट का नाम दिया गया राणा माल घाट। ये दरभंगा घाट है, बिहार के रहने वाला घाट है। सूरज चंद्र का घाट है, बिहार के घाट है मुंशी लोग का मुंशी घाट।
ये अहिल्याबाई होळकर.
ये अहिल्याबाई घाट इंदौर की महारानी घाट है, अहिल्याबाई होलकर जो बाबा विश्वनाथ का स्थापना करी अहिल्याबाई उनका घाट है। ये दशाश्वमेध घाट है, काशी का मेन घाट है। गंगा आरती होता है, काशी का मेन घाट। पूरा देखेंगे, जिधर देखेंगे उधर कैमरा लगा हुआ है। वहाँ पुलिस वाला ये कैमरा वैमरा लगा हुआ है, एक एक पूरा वहां से वहाँ पूरा घाट दिखता है।
हे सगळं बघतो इथून.
ये काशी का मेन घाट है, इसी घाट में गंगा आरती होता है। जो अभी आरती बंद कर दिया, गंगा नहीं बचा है। जयपुर के राजा मानसिंह का घाट है, मानसिंह जयपुर के घाट का नाम दिया गया मान मंदिर घाट। ये तिरपा भैरवी घाट काशी के डोम राजा घाट है, कल्लू भंगी का जो राजा हरिचंद भगवान जो नेपाल की रानी बनवाई थी। ये अपना सीढ़ी दिख रहा है ना पहले, ये कॉरिडोर है, कॉरिडोर नरेंद्र मोदी एक उसको डेवलप किया है, रास्ता बनवाया सीधा मंदिर का। अभी पानी का लेवल ज्यादा हो गया इसलिए यहाँ पे बंद हो गया है बोट लगना। ये मणिकर्णिका घाट है, इधर में माता पार्वती भोलेनाथ स्नान के थे, नहाते समय भोलेनाथ का मस्तक का मणि और पार्वती जी का कान का फूल गिर जाता है, इसलिए घाट का नाम दिया गया मणिकर्णिका घाट।
चालूच आहे का? बंद व्हायचंच नाही ना हे घाट कधी. चालूच राहतात ते त्या पट्टी.
पाच आहेत पाच बघ.
बघा सिंधिया घाट है, यहीं पे बोट लगेगा, यहीं से सभी लोग मंदिर जाएंगे।
तो मंदिर बघ किती खाली गेलाय, तो मंदिर दिसत नाही बघा, चौदा फूट खाली
सिंधिया घाट।
मंदिर बघा. आणि गाईज आता आमचे घाट बघून झालेले आहेत, आता आम्ही चाललो दर्शन घ्यायला मंदिरात. सो चला आमच्या सोबत. हो
मोबाईल घे, तिला लाईक कर. प्रेमाला बोलताय ना म्हणून
इकडे बोला. हा लाईक करा, हा शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तिथं लाईक लाईक
चला. हम्म. हा
टिंगल करायची नाही.
इंग्लिश नाही ते गावठी. चल,
फंटूस आहे.
कसं वाटतंय बाय फिरायला? मस्त वाटतंय.
आणि गाईज आता आम्ही चाललो दर्शन घ्यायला, सो चला आमच्या सोबत. काय नाही. आणि गाईज आम्ही आता आलोत मणिकर्णिका घाटाजवळ आणि बघू चला आता प्रत्यक्ष.
इथला ना दिसणार, पलीकडे जायला लागतं.
हम्म गाईज फॉरेनर. आणि गाईज झालंय आमचं दर्शन घेऊन, आता चाललोत आम्ही परत बोटीत बसायला.
तो
हम्म बोला कसं झालं दर्शन?
पडशील बाय, जाऊ नको. एक नंबर.
हम्म चला शिव, कसं बापाचं दर्शन छान ना?
पंधरा मिनिटं पण नाही लागले.
हा हा. आणि गाईज आम्ही घेत होतो दुर्लभ दर्शन. दुर्लभ दर्शन बघत सर थांबलेलं आणि गुड्डीला वगैरे वाटलं कुठे गेले आणि कुठं नाही, सांगूनच नव्हतं कुणाला माहित नव्हतं. आम्ही पुढे होतो आणि आलो आणि डायरेक्ट दुर्लभ दर्शन बघायला गेलो. पण खरंच बारा मिनिटाचा व्हिडिओ होता, पण खूप भारी वाटलं त्याच्यात. एकशे पन्नास रुपये चार्ज होता, एकशे हा एकशे पन्नास रुपये चार्ज होता, पण असं वाटत होतं का डायरेक्ट मंदिरातच दर्शन घेतलंय.
असं वाटलं का डायरेक्ट मंदिरात. तो
हा मान हलवत होते ना तो तोच जा.
हाँ जरूर जय।
हा जय जय भस्माधारी, जय भोलेनाथ.
अच्छा, कहाँ से आया?
महाराष्ट्र, मुंबई,
महाराष्ट्र से। कहाँ रहता है मुंबई में?
पनवेल.
हाँ हाँ रख लो रख लो, जरूरत नहीं।
पनवेल में मैं भी आऊ जरा माझं गाणं.
विश्वनाथ।
जय विश्वनाथ. थांबा, पाय पडले म्हणा. चलो.
जाओ बेटा, चिल्लर नहीं लेते।
आणि आगोरी बाबा काय बस आगोरीच बोलतात ना त्याला, काय बोलतात?
चल ते हे बघायला,
हा हा का कोण गेला?
बॉडी बघायला चाललेलं. मणिकर्णिका घाट आहे ना तो.
हा अघोरी बाबाचं दर्शन घेतलं आम्ही गाई.
काय बघितलं आता तुम्ही?
चला कुठे काय बघून आलं
काय कुठला घाट होता तो?
स्मशान घाटातला. हा का हम्म.
मणिकर्णिका घाट. कट कशाला?
तर गाईज आम्ही आताच बघून आलो मणिकर्णिका घाट आणि थोडाच बघितला, जास्त नाही बघितला गाईज.
कुठे?
गुड्डी वगैरे पण घाबरते मी पण, सो काय नाही, दर्शन घेऊन आलो थोडा थोडा. सांगा बोला.
जगातल्या आश्चर्यापैकी एक आश्चर्य आहे.
हा का?
क्रॉस मंदिर आहे, असा अँगल नाही काहीतरी.
हा हा जगातल्या आश्चर्यांपैकी सात अशा. आणि गाईज जगातल्या आश्चर्यांपैकी एक मंदिर असं आहे की चौदा फूट पाण्यात खोल आहे खाली आणि तो पण क्रॉस आहे, तो बघू शकतो, दाखवते मी तुम्हाला.
एक आश्चर्यापैकी एक आश्चर्य होऊ शकतो. क्रॉस आहे तो पण, क्रॉस.
हा हे बघा गाईस कसं मंदिर आहे, पूर्ण क्रॉस आहे पाण्यात, पाण्याखालीच राहिलाय, अर्धा पाण्याखाली गेला अर्धा वरती राहिलाय.
हा
आणि गाईज आम्हाला बघायची होती गंगा आरती, पण गंगा आरती आता सध्या पावसामुळे होऊ होत नाही, पाणी कारण की खूप आहे त्याच्यामुळे गंगा आरती होत नाही. आणि आमची एक बोट गेलेली आहे, आता एक दुसरी बोट. चला आम्ही चाललो पटापट. चला
मेन मंदिर आली बघा.
दुसरी. आणि गाईज आम्ही बसलो आता बोटीत आणि निघालो जायला. सो चला नको, चला चला चला. हा रेनबो दिसते. ये गाईज बघा रेनबो थोडस दिसतंय. चिव बघितला कसं आहे? छान दिसत पण नाही, पाऊसच दिसत नाही. आणि गाईज इथं आलाय पाऊस. हा पाऊसच दिसत नाही, पाऊस दाखवा.
काय बोलायचं तुला?
हम्म, आणि पावसात घेतले काय छत्री काय चिव?
आम्ही घेतले छत्री.
हा बाबा भेटतोय का? हा टोपी घातले टोपी. इकडे छत्रे बघा यांचे. आणि गाईज आमचा बघा इकडे छत्र्या. पाऊस आलाय तर छत्रीत नाही. तुला नाही घेतले का? अगं नाही सगळे घेतले नाही छत्र्या बघा.
छत्री छत्रीचा जुगाड.
हम्म.
ए, ए, ए,
आणि फायनली गाईज बोट आमची चालू होते.
नको काय करू असतं कसं.
तुझं तुझं ना घे घे. चलो.